vatpurnima. vatpurnima म्हणजेच सात जन्म तोच पती मिळवण्यासाठी महिलांनी केलेला व्रत. असं म्हणतात, हे व्रत केल्याने आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते आणि सात जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो अशी धारणा आपल्या समाजात बऱ्याच वर्षापैकी ही रूढ परंपरा आहे. हिंदू पंचांगतीत ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. या दिवशी वडाच्या वृक्षाला खूप महत्त्व आहे. वड हा वृक्ष अनेक आयुष्य जगणारा भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो. vatsavatri तिथीला ही अमावस्या येते म्हणून देखील वट अमावस्या म्हणून देखील ही वटपौर्णिमा ओळखली जाते. वटपौर्णिमा व्रताला हिंदू संस्कृतीत खूप महत्त्व आहे. या उत्सवाचे मूळ सावित्रीच्या आख्यानाला खूप महत्त्व आहे. मृत्यूच्या देव यम यांच्याशी युद्ध केले होते. आजवर प्रत्येक स्त्रिया वटपौर्णिमेचा व्रत करतात, पण बऱ्याच स्त्रियांना माहिती नसतं की वटपौर्णिमा नेमकं काय, वटपौर्णिमेचा व्रत का केला जातो. तर आपण आज या कथेतून जाणून घेणार आहोत की वटपौर्णिमा म्हणजे काय आणि सावित्री आणि सत्यवानांची गोष्ट. अनेक वर्षापूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर व नम्र होती. सावित्री मोठी झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्पराजाचा मुलगा होता. शत्रूकडून हारल्यामुळे आपल्या पत्नीसोबत आणि मुलासोबत तो जंगलात राहत होता. भगवान नर्मदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्ष असल्याचे माहिती असल्यामुळे त्यांनी सावित्रीला लग्नासाठी नकार दिला. त्यांनी सावित्रीला त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला दिला, पण सावित्रीने ते मान्य केले नाही आणि सत्यवानाशीच विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्यासोबत सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस व्रत करून सावित्री व्रत म्हणून आरंभिले. एके दिवशी सत्यवान लाकडे तोडण्यासाठी जंगलात निघाला आणि सावित्री देखील त्याच्या मागे मागे निघाली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली आणि तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आले आणि सत्यवानाचे प्राण नेऊ लागले. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नकार दिला आणि पतीसोबत जाण्याचा हट्ट केला. अखेर तिला यमाने कंटाळून पती सोडून तीन वर मागण्यास सांगितले. त्यानंतर सावित्रीने पहिले वर मागितले की त्याचे सासू सासऱ्यांचे डोळे परत यावे म्हणून, आणि दुसरे वर मागितले की राज्य परत मिळावे, आणि तिसरे वर मागितले की आपल्याला एक मुलगा व्हावा. असं म्हणून सावित्रीने हे तीन वर मागितले. यमाने गफलतीने तथास्तु म्हणून म्हटले. जेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची जाणीव झाली तेव्हा त्यांना सत्यवानाचे प्राण परत द्यावे लागले आणि सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखाली मिळवले. म्हणून ज्येष्ठ पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात व वट सावित्री व्रत आचरतात. अशी ही सावित्री आणि सत्यवानांची कथा. आपले एकमेकांवर असंच प्रेम राहो आणि आपल्याला भरभरून यश मिळो. सर्वांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. एक वटवृक्ष दहा माणसांना शंभर वर्ष आयुष्य मिळो एवढं प्राणवायू देतो. अशा या वृक्षांची रोपे सौभाग्यवायन म्हणून द्यावी. सर्व महिला वर्गांनी एकत्र येऊन आपल्या परिसराजवळ जाणाऱ्या मोठ्या रस्त्यावर एक, दोन, चार, आठ अशा संख्येने वटवृक्ष लावून पाऊस नसेल तेव्हा त्याची निगा राखून धर्मकार्याबरोबरच राजकारण मिळवण्याचीही समाधान मिळवावी. त्या रोपांचे वृक्षांमध्ये रूपांतर होताना आणि उन्हातून त्यांच्या सावलीतून मार्गक्रम करताना आपली पुढची पिढी आपल्याला नक्कीच दुवा देईल या कल्पनेने देखील जीव किती सुखावतो. म्हणून प्रत्येक स्त्रीने वटपौर्णिमेच्या दिवशी एक वडाचं रोप लावावं. धन्यवाद.